खटाव तालुक्यातील शिरसवडी गावात एक दुर्दैवी घटना घडली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थिनी रिया इंगळे वय 5 आणि तिचा भाऊ सत्यम इंगळे वय 7 या भावंडांचा उरमोडी कॅनॉलमध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. शिरसवडी येथील तळवस्ती भागातील शिवाजी इंगळे यांचे कुटुंब उरमोडी कॅनॉलच्या शेजारी राहते. रिया आणि सत्यम हे दोघे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आणि अंगणवाडीमध्ये शिकत होते. मंगळवारी नेहमीप्रमाणे शाळा सुटल्यानंतर सुमारे दुपारी 12 वाजता ते कॅनॉलवरून चालत जात होते. त्यांचे घर कॅनॉलच्या जवळ 300 मीटर अंतरावर आहे. मात्र घराजवळ पोहोचण्याआधीच दोघेही अचानक गायब झाले. या घटनेनंतर परिसरात शोध मोहीम राबवली गेली. या दरम्यान रिया इंगळे हिचा मृतदेह कॅनॉलमध्ये सापडला. मात्र सत्यमचा शोध लागला नव्हता. दुसऱ्या दिवशीही म्हणजे बुधवारी शोध मोहीम सुरू असताना सत्यमचा देखील मृतदेह कॅनॉलमध्ये आढळून आला. दरम्यान इंगळे कुटुंबातील दोन्ही चिमुरड्यांचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची माहिती वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी दिली आहे.
काल दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास डायल 112ला एक कॉल पडला की शिरसवडी येथील दोन मुलं मिळून येत नाहीत. त्या अनुषंगाने घटनास्थळी मुलांचं वय अल्पवयीन असल्यामुळे मायणी OP येथून आम्ही स्वतः आणि इकडचे चंदन शिवे मित्र जे डायल 112 करता ज्यांना डेप्यूट करण्यात आलं होतं ते ताबडतोब शिरसवडी शिवारातील शिरसवडी शिवारामध्ये जी एक लोकवस्ती आहे तळवस्ती म्हणून त्या ठिकाणी पोहोचले. त्या ठिकाणी गेल्यानंतर वस्तुस्थितीची माहिती घेतली असता शिवाजी इंगळे यांनी त्यांच्या एक 5 वर्षाची रिया नावाची मुलगी आणि इयत्ता तिसरीमध्ये शिकणारा 8 वर्षाचा सत्यजित नावाचा मुलगा अल्पवयीन यांना गोपूजवाडा या शाळेमध्ये सोडलं होतं. नेहमीप्रमाणे ते 12 वाजता त्यांना घेण्यासाठी गेले, परंतु शाळेचा कालपासून वेळ बदलल्याने शाळा बिफोर सुटली 11:30 वाजता आणि ते मुलं शाळेतून घरी जाताना काही लोकांनी त्यांना पाहिलं होतं, परंतु घरी पोहोचले नव्हते. त्यामुळे आईवडिलांनी काळजीपोटी डायल 112ला कॉल केला होता. मग आम्ही तत्काळ घटनेच्या ठिकाणी पोहोचलो, जे कॉलरला भेटलो आणि मुलांचा शोध घेतला. त्यांच्या वस्तीपासून किंवा शाळेतून येण्याच्या रस्त्यावरती एक उरमोडी धरणाचा कॅनॉल गेलेला आहे. त्या कॅनॉलमध्ये ज्यावेळेस आम्ही ग्रामस्थांच्या मदतीने तेथील पोलीस पाटील आणि आमच्या स्टाफने शोध घेतला असता त्यांच्या वस्तीपासून साधारणतः 1.5 किलोमीटर अंतरावरती एका पाईपला लावलेल्या लोखंडी रॉडला मुलगी पाण्यावरती तरंगताना किंवा त्या ठिकाणी अडकलेली पाण्याच्या प्रवाहासोबत खाली वाहत जाऊन अडकली होती. तिला आम्ही आमच्या महिला अंमलदारांनी आणि ते पंचासमक्ष बाहेर काढले. त्याचबरोबर पाण्याचा काल खूप मोठ्या प्रमाणात विसर्ग होता किंवा पाण्याची स्पीड जास्त होती, त्यामुळे इरिगेशनच्या यादव मॅडम, त्यांचे कदम साहेब, जाधव साहेब यांची संपर्क केला. तहसीलदार मॅडम आणि प्रांत मॅडम यांनाही संपर्क केला असता काल पाणी आपल्याकडे जे येत होतं उरमोडी कॅनलचं, शिरसवडी किंवा पुढे मानमध्ये जाणारं, तर ते पाणी आपण पूर्णतः थांबवण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडे त्याला वळवलं किंवा डायव्हर्जन केलं. आज सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास मुलाचा देखील मृतदेह ज्या ठिकाणी मुलीचा मिळून आला त्याच्या थोडं पुढे 500 मीटर अंतरावरती मुलगा देखील मिळून आला आहे. दोन्ही घटनेचं तत्काळ आम्ही पुढील कायदेशीर कारवाई केली, ADR दाखल केले होते आणि मुलगा काल मिळून येत नव्हता म्हणून IPC 363 नवीन BNSS section 137(2) प्रमाणे किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला होता. परंतु दोन्हीही मुलं PM रिपोर्टनंतर ज्या प्राप्त PM notes झालेल्या आहेत किंवा वैद्यकीय अधिकारी यांच्याशी चर्चा केली त्यानुसार पाण्यात बुडून मृत्यू पावल्याचं दिलेलं आहे. तरी याच्यामध्ये कोणी आणखी काही वेगळा त्याला ढकललं किंवा पाण्यामध्ये फेकलं आहे का, या अनुषंगाने आम्ही त्या गुन्ह्याचा म्हणजे आणि ADRचा सखोल सविस्तर बारकाईने तपास आमचे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक Shri Sameer Shaikh sir, additional madam Vaishali Kadukar madam आणि DYSP Ashwini Shendge madam यांच्या नेतृत्वात आमचे PSI Karche साहेब आणि अश्विनी काळभोर मॅडम आणि टीम हे करत आहे. Thank you so much.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला.